केलाच नाही, भकास करून टाकलं.
हं.
त्यांनी एक कालच्या ह्याच्यामध्ये सांगितलं बघा,
जयप्रकाश दांडेगावकरांनी विकास नाही भकास केला.
भकासच केलाय ना.
बरं. हं.
अहो मुलं बिचारे देशोधडीला लागले जवळजवळ. हे कुणीतरी स्वतःच्या स्वार्थासाठी अफवा पसरवतात.
बरं. जयप्रकाश दांडेगावकर यांनी तुमची भेट घेतली, काय चर्चा झाली तुमची?
विषय नाही. खरं म्हणजे पवार साहेबाला सांगायला पाहिजे होतं मी आधी जाऊन की साहेब यांनी काय काय दुकान लावलेलं आहे, बरोबर आहे.
हं. हां.
साखर कारखाना बघा, यावर्षी गेली वर्षी जेव्हापासून यांनी साखर कारखाना तो बाराशेच्या विकत घेतला ना, तर तिथं ऊस पुरवण्यासाठी पूर्णा कारखाना हे आठ आठ दिवस बंद ठेवायचे काही कारण दाखवून, आणि मग इकडचा ऊस तिथं डायव्हर्ट करायचा.
हं. हं. अरे बापरे! हं. हं.
हे
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं डी सी नाईन मराठी न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अगदी पाच ते सहा दिवसावर अ, मतदान आहे. एकंदरीत आपल्यासोबत आता माजी मंत्री जयप्रकाश मुंदडाजी आहेत. एकंदरीत त्यांची काय भूमिका आहे याच्याकडे सर्वांचं लक्ष लागले आणि त्यांचा मोठा अनुभव आहे राजकीय आणि एकंदरीत त्यांचा कोणाला पाठिंबा असणार आहे. साहेब, तुमची एक वेगळीच चर्चा अ, वसमत विधानसभेमध्ये होताना पाहायला मिळते की तुम्ही भलताच कोणातरी प्रचार करणार आहे म्हणून, काय भूमिका आहे तुमची स्पष्ट?
हे कुणीतरी अफवा पसरवायलेत, कारण माझ्या पायाचं एका हाडाचं फ्रॅक्चर झालं आहे म्हणून मी बाहेर कुणाला दिसत नाही, सध्या ऑपरेशन झालं आहे म्हणून मी नांदेडमध्येच आमचे एक छोटे चिरंजीव डॉक्टर आहेत त्यांच्याकडेच आहे, आणि मी तिकडं न दिसल्यामुळं लोकांची एक शंका निर्माण होणं, संभ्रम निर्माण होणं साहजिक आहे.
हं. हं, हं, हं.
मी दोन तीन महिन्यापूर्वी शिंदे साहेबाकडे प्रवेश केला, शिंदे गटामध्ये शिंदे साहेबासोबत आहे, म्हणजे आज मी महायुतीसोबत आहे. आणि महायुतीचे आता सध्याचे उमेदवार नवघरे, राजू भैया नवघरे आहेत, त्यांचाच प्रचार मी केलेला आहे, करत आहे. कार्यकर्त्यांनाही सांगत आहे की आपल्याला महायुतीचा प्रचार करायचा, महायुतीला निवडून आणायचं, ज्याचं चिन्ह आहे घड्याळ. म्हणून हे कुणीतरी स्वतःच्या स्वार्थासाठी अफवा पसरवतात.
बरं. जयप्रकाश दांडेगावकर यांनी तुमची भेट घेतली, काय चर्चा झाली तुमच्यासोबत?
नाही नाही, म्हणजे दवाखान्यात ऑपरेशन झाल्यानंतर कर्टसी भेट, कर्टसी भेट म्हणजे सहानुभूतीपूर्वक बाबा कसं झालं काय नाही विचारण्यासाठी आले ते.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि सहज म्हणले बाबा आता यावेळेस तुम्ही तर निवडणुकीत नाहीत, मला मदत करा.
हं, हं.
मी फार स्पष्ट सांगितलं बाबा मी आता महायुतीचा एक कार्यकर्ता आहे, शिंदे साहेबाकडे आत्ताच प्रवेश घेतलेला आहे, म्हणून ते कसं शक्य आहे.
हं. हं, हं. हं, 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 हं.
मित्र असणं हा वेगळा आहे, पण तत्व वेगवेगळे आहेत ना दोन्ही पक्षाचे, दोन्ही युतीचे, पण ते काही होणार नाही.
बरं. एकेकाळी तुम्ही आणि ते एकमेकाविरुद्ध होतात. आता आताची परिस्थिती कशी आहे तुमची आणि त्यांची?
आम्ही विरोधात होतो, तो वेगवेगळे होते, आम्ही वेगवेगळा प्रचार करायचा केला, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून पक्ष वेगळे असल्यामुळे आम्हाला वेगवेगळे करावंच लागणार.
हम्म.
ते त्यांनाही निवडणूक लढवायची, ती मलाही लढवायची, दोघंही प्रयत्न करणार जिंकून यायचा, म्हणून तो काही विषय नव्हताच.
बरं, ते भाषणामध्ये नेहमी म्हणायचे की मुंदडा साहेबांना पण तेवढा विकास जमला नाही, तेवढा मला पण जमला नाही, तेवढा राजू नवघरेने केला.
आणि
आता तेच विरोधात आहे, कसं बघता तुम्ही?
आता बघा, विकासाचं गणित लावायचं असलं तर मतदारसंघामध्ये जे फिरतात, तुम्हाला एक छोटं उदाहरण सांगतो. आमचा राजवाडी म्हणजे पांगरा शिंदे सर्कलमध्ये राजवाडी गाव आहे, डोंगराळ भागात आहे, शिरळी आमचा तो भाग पूर्ण डोंगराळ आणि कोरडवाहू. त्या ठिकाणी एक आपण तलाव केला. त्या तलावामुळं राजवाडीचे लोक आधी उन्हाळ्यामध्ये गाव सोडून सुगीला जायचे, तिथं माळावर काही यायचं नाही. आज उन्हाळ्यात सुद्धा तिथं माळावर पीक घेतात लोक, बरोबर. एक एक छोटं उदाहरण. त्यानंतर आमच्या त्या भागामध्ये इलेक्ट्रिसिटी जी येत होती ती नांदापूर सबस्टेशनहून यायची. आम्ही करून देऊन एक एक्सप्रेस फीडर घेतलं तिकडं, आणि एक्सप्रेस फीडरमुळे रेग्युलर त्यांना इलेक्ट्रिसिटी. वापटीसारख्या ठिकाणी तेहतीस केवीचं सबस्टेशन केलं. असे अनेक सबस्टेशन आपण जवळजवळ पंधरा पंधरा किलोमीटरला एक सबस्टेशन, वीस किलोमीटरला एक सबस्टेशन मतदारसंघामध्ये झालेले आहेत. तुम्ही जर गणित लावत असाल. प्राथमिक आरोग्य केंद्र सुद्धा तसेच. मी पालकमंत्री परभणीचा आपला एकत्र जिल्हा होता, त्यावेळेस एकाच वेळेस परभणी जिल्ह्यासाठी तेरा प्राथमिक आरोग्य केंद्र मी मंजूर करून घेतले ते पाच, त्याच्यातले जवळ चार ते पाच आपल्या मतदारसंघात होते, बरोबर आहे.
नाही, आता राजू नवघरे यांच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये ते सोबत होते, दांडेगावकर साहेब सोबत होते आणि नेहमी तुमच्यावर टीका करायची.
आपण
आता तेच विरोधात आहेत, कसं पाहता तुम्ही? तुम्ही सोबत आहेत आता राजू नवघरेंच्या.
हा, राजू नव मी असं कधी म्हणलं नाही की राजू नवघरेंनी विकास केला नाही किंवा दांडेगावकरनी केला नाही, मी असं कधीच म्हणलं नाही. त्यांनीच म्हणलंय की काय विकास झाला नाही, पण त्यांच्या माहितीसाठी त्यांनी ऐकावं हे, आणि आपल्या माहितीसाठी, लोकांच्या माहितीसाठी सांगतो, आपण बाराशिव कारखाना सात महिन्यात, जो की आशिया खंडात एकमेव कारखाना सात महिन्यात उभारलेला साखर कारखाना, जे की पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर सम्राटांना जमलं नाही, तो आपण उभार सूतगिरणी उभारली. प्लायवूडला शरद पवार साहेबांनी यांना शेवटच्या टप्प्यात पैसे दिले नाही म्हणून प्लायवूड उभं राहत नव्हतं. मी खात्याचा मंत्री झाल्यानंतर यांना पैसे दिले. तुम्ही सोपानराव नांद्रेला विचारा,
कारखाना उभारले म्हणतात ते.
तर प्लायवूडला पैसे दिले, प्लायवूड उभारलं. जेवढे हे कारखाने उभे केले आपण, सुतगिरणी असो, तुम्ही प्लायवूडचा कारखाना असो, आम्ही उभारलेले सगळ्या संस्था यांनी बंद करून टाकले.
हं. कोण बंद केले?
दांडेगावकरांनीच केले ना बंद म्हणायला, चालू शकले नाही ते.
बरं. हं, हं, हं.
काय आणि बाराशिव जो उभा केला होता त्यावेळेस ते म्हणायचे की फाउंडेशन हलायले बाराशिवचं.
हं. हं, हं.
आता हालत नाही का फाउंडेशन? कारण तो तसंच तसं आहे आणि काही उकडून वापस बांधलं नाही ते.
बरं. हं, हं.
बरोबर आहे. म्हणून आपण प्र म्हणजे इतके काही प्रोजेक्ट घेतले हे यांनी एकही प्रोजेक्ट केलेला नाही.
हं. हं.
आपण वसमत शहरासाठी डायरेक्ट सिद्धेश्वरून नळ योजना आणली.
हं.
त्याचप्रमाणे कुरुंदा भागामध्ये ते कोरडवाहूचा भाग, तिकडं पाण्याची नेहमी टंचाई, सिद्धेश्वरून सगळं सिरट शहापूर त्या भागात पाणी म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली.
हं. हं.
बरोबर आहे. रस्त्याची तीच परिस्थिती.
हं.
आणि म्हणून असं कुणी म्हणू शकणार नाही की यांनी काय विकास केला. मग त्याची तुलना करावं लागेल, आकडे काढावे लागेल, मग खरं यांना कळेल की खरंच बाबा कोणी विकास केला.
हं. बरं.
आणि नुसतं असंच नाही केलं तर त्या या संस्थामध्ये जवळ शंभर दोन दोनशे मुलं लागले होते नोकरीला, यांनी ते काढून टाकले.
हं.
आता बाराशिव यांनी विकत घेतला, कोणत्या पद्धतीने घेतला ते सगळ्यांना माहीत झाले, ते काही ते काही सांगायची गरज नाही.
हं. हं. हं.
तिथले जवळ दोन तीनशे मुलं काढून टाकले, प्लायवूडचे मुलं लावले त्यावेळेस काढून टाकले.
हं.
आज ग्लोबल पार्क तुम्ही ते माहिती आहे सुतगिरणीच्या तिथलं, तिथले जे जे लोकांनी शेअर घेतलेले, भाग घेतलेले आहेत, त्या सगळे परेशान आहेत, कोर्टात केसेस चालू आहेत.
हं.
कारण त्यांच्या मशीनवर यांच्या चायनाहून मशीन आणली होती, त्या मशीनीवर आणि त्या लोकांच्या नावावर कर्ज घेतलं आहे.
हं.
आज ते कर्ज फिटलं नाही, ते लोक परेशान आहेत, त्यांच्या मशिनरी बंद आहेत.
बरं. हं.
यांचीच फक्त एक ते ते जिनिक प्रेसिंग वगैरे काहीतरी चालू आहे, एक दोन युनिट, बाकी सगळ्याचं बंद आहे, सगळे हवालदिल झालेले आहेत.
हं. बरं.
म्हणजे यांनी एकही युनिट ना आणता उलट विकास तर केलाच नाही, भकास करून टाकला.
हं.
त्यांनी एक कालच्या ह्याच्यामध्ये सांगितलं बघा,
जयप्रकाश दांडेगावकरनं विकास नाही भकास केला.
भकासच केलाय ना.
बरं. हं.
अहो मुलं बिचारे देशोधडीला लागले, जवळजवळ हजार पाचशे हजार पाचशे मुलं जे की ह्या वेगवेगळ्या युनिटमध्ये लागलेले होते.
बरं.
बरोबर आहे. मग विकास कुठला केलाय? यांनी एक सांगितलंय <clears throat> की त्या काळात यांनी एकदा सांगितलं होतं की मी श म्हणजे शिरटच्या भागामध्ये पाणी आणून देतो.
हं.
तर मी त्यावेळेस म्हणलं होतं सिरटच्या भागात जर कॅनॉलनं सिद्धेश्वरून पाणी आणलं तर मी कच्च्या घागरीनं पाणी भरतो, असं मी म्हणलं होतं.
हं. हं. हं.
यांनी निवडणुकीच्या काळात प्रचार केला, पाणी तर आणू शकले नाही.
हं. हं.
पण काल ते भाषण काय म्हणले, यांनी पिंपराळ्याला पाणी आणतो म्हणजे इकडे इसापूरून, पण आणू शकले नाही.
हं. हं. हं.
आता यांना माहीत नाही, अभ्यास केला नाही, मग ते पिंपराळ्याला पहिलंच पाणी आले, पहिलंच आलेलं आहे ते टेलपर्यंत.
हं. पहिले झाले. हं. हं.
म्हणजे किती खोटं बोलतात.
हं.
केवळ आता काय विषय नाही. खरं म्हणजे पवार साहेबाला सांगायला पाहिजे होतं मी आधी जाऊन की साहेब यांनी काय काय दुकान लावलेलं आहे.
हं. हो.
बरोबर आहे. साखर कारखाना बघा, यावर्षी गेली वर्षी जेव्हापासून यांनी साखर कारखाना तो बाराशेच्या विकत घेतला ना, तर तिथं ऊस पुरवण्यासाठी पूर्णा कारखाना हे आठ आठ दिवस बंद ठेवायचे काही कारण दाखवून, आणि मग इकडचा ऊस तिथं डायव्हर्ट.
हं. हं. अरे बापरे! हं. हं.
तिथले कर्मचारी सांगतात आम्हाला, मी काही मनाचं सांगत नाही.
हं, हं. तुमच्याकडे तक्रारी येतात.
तक्रार म्हणजे सांगत बोलतात ना, आम्ही काही तक्रार काही कोणी ऑफिसर थोडी की तक्रारी द्या आम्हाला काय करू, आम्हाला करायचं नाही.
हां, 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 हां. हां, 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 हां. हं, हं, हं.
मी कधी काय कोणत्या युनिटमध्ये असं हे करायचा कधी प्रयत्न आम्ही केला नाही मागच्या काळामध्ये.
हं.
एकमेकाचं असं उणं काढत बसलो नव्हतो. पण आता हे बोलायलेत म्हणून मला बोलावं लागेल, नाही तर बोलायचं काही कारण नव्हतं. तर अशा पद्धतीने यांनी विकासाचं तर सोडूनच द्या. काय यांनी कसा भकास करता येईल, स्वतःचा स्वार्थ साधता येईल. काय आज तो बाराशिव कारखाना, तिकडच्या जे शेअर होल्डर होते शेतकरी, सगळ्यांचे शेअर बुडाले, तिथे चारशे मुलं लागले, ते नोकरीहून काढून टाकले. बरोबर आहे. म्हणजे यांनी विकास काय केला, उलट लोकांचं नुकसान करून टाकलं यांनी.
शिवसैनिकाला तुमच्या जे तुमचा मोठा चाहणारा वर्ग आहे, तुम्ही चार टर्म वसमत विधानसभेचं नेतृत्व केले, काय आव्हान असेल नागरिकांना, काय विनंती असेल तुमच्याकडून?
माझी नागरिकांना एवढीच विनंती राहील की हे जे महायुतीचं सरकार आहे आजही आहे, त्यांच्या योजना जर पाहिल्या, लाडकी बहीण म्हणजे आज लाडक्या बहिणी योजनेमध्ये महिलांना पंधराशे रुपये महिन्याला मिळेल, आता पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये मिळणार आहे. बरोबर आहे. तीन गॅस सिलेंडर फ्री मिळणार आहे, मुलींचं शिक्षण फ्री होणार आहे. बरोबर आहे. विजेचं बिल, बरोबर आहे, आता यावेळेस तुम्हाला भरायचं काम नाही, सोलार सिस्टीम सुरू झालेली आणायला. आणि आजच देवेंद्रजींनी जाहीर केलं आहे की आम्ही तुमचा सात बारा कोरा करू, जाहीर केलं आहे. अशा अनेक योजना या सरकारनं सुरू केल्या आहेत. आता यांचं पोट दुखायलं, आता इतक्या योजना केल्यावर लोक मतदार म्हणतील ना, या सरकारलाच आपण मतदान केलं पाहिजे. जर हे सरकार गेलं तर ह्या योजना येणारे लोक बंद करून टाकतील, अशी लोकांची भावना झाली. म्हणून लोक आता महायुतीलाच मतदान करणार आहेत, घडीलाच मतदान करणार आहेत, याच्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. बघा, लाडकी बहीण योजना सुरू केली, काँग्रेसचेच लोक कोर्टात गेले हो, हे कशी काय सुरू केली? बरोबर आहे. म्हणजे आता हे महिलांना कळू लागलं की हे द्यायला बसले ना, हे बंद करायला बसले. बरोबर आहे. म्हणून या इतक्या सवलती सोयी आणि शिंदे साहेब जे मुख्यमंत्री होते ना, म्हणजे इतकं ॲक्सेसिबल माणूस आहे, बरोबर आहे, अप्रोचेबल आहे. आता मी तर अनुभवलेलं आहे, रात्री दोन दोन वाजेपर्यंत ते काम करतात. वर्षावर जर तुम्ही पाहिलं त्यांच्या
उद्धव ठाकरे करत नव्हते का?
उद्धव ठाकरेचा तर विषय कशाला बोलू मी, बरोबर आहे. तुम्ही त्यांचं आमचे संजय शिरसाटचं ऐकलं असेल तुम्ही की संजय शिरसाट आमदार होते. आमदार असताना त्यांनी काय सांगितलं, मातोश्रीला भेटायला गेलो तर फाटके लोक मध्ये जावं लागले, मी आमदार असून मला दोन घंटे बाहेरच उभं राहावं लागले म्हणजे, बरोबर आहे. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. म्हणून मी काही फार त्याच्यावर टीका करत नाही. काय नंतर कामाच्या बाबतीत शिंदे त्या शिरसाटनी सांगितलं, मी दोनशे पत्र दिले म्हणजे उद्धव साहेबांना, एकावरच केलं नाही, टप्पीच टप्पी तशी पडली, मग काम कधी म्हणा.
बरं, शरद पवार यांची वसमत येथे मोठी सभा झाली, या सभेचा राजू नवघरेंना काही फटका बसेल का?
हो. काहीच नाही, कारण सुज्ञ लोकांना हे माहीत आहे की पवार साहेब हे राष्ट्रीय नेते आहेत त्या पक्षाचे, आणि जेव्हा राष्ट्रीय नेता एखाद्या ठिकाणी येतो, आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी येतातच.
हम्म. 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 हम्म.
सभा असो, भेटायला, ऐका ना, तर त्या सभेला नांदेडचे रास पवार साहेबांचे कार्यक्रम, हिंगोलीचे, परभणीचे गाड्या भरून भरून आले होते ना.
म्हणजे तीन जिल्ह्याची सभा होती काय ती? हम्म. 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 बरं
ते काही एका आमच्या तालुक्यापुरती सभा नव्हतीच ती, बरोबर आहे.
बरं. हम्म.
आणि म्हणून याचं काही, कारण लोकांना हे कळू लागलं ना, तेव्हाच लोक ओळखतात हा माणूस नवीन कसं काय आला आपल्याकडं, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून त्याचा फटका काही बसणार नाही.
हम्म.
लोकांनी आता ठरवून टाकलेलं आहे की राजू नवघरे हा इझिली अप्रोचेबल माणूस आहे ना, आणि आमचा मित्र तर इझिली अप्रोचेबल नाहीच आहे ना, बरोबर आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणून लोकांनी ठरवून टाकलेलं आहे की महायुतीला घडीला राजू नवघरेच निवडून आणायचं.
बरं, नक्कीच आपण पाहिलं असेल तर हे होते माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा. एकंदरीत शेतकऱ्यांना देशोधडीला लावलंय, विकास नाही केला, भकास केलंय अशी टीका जयप्रकाश दांडेगावकरवर माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी केलेली पाहायला मिळते. यावेळेस राजू नवघरेच वसमत विधानसभेमध्ये निवडून येणार अशी देखील प्रतिक्रिया देताना पाहायला मिळते. कार्यकर्ते त्यांचे मोठ्या प्रमाणात कामाला देखील लागलेले पाहायला मिळत आहेत. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.